आणि चौक फक्त बैलजुरी सर उजवी दोन बाजूला 11,000 वर कमी. बघा बिंदोरची महत्वपूर्ण गाडी सुटते बघा. गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे बघा.
दोन गडांमध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळते आपल्याला.
बघा सुंदर शरद चालू आहे. इकडे जॉयनर आहे, जॉयनर सोबत नंदे, तिकडे पक्षासोबत तेज आहे. लढत आहे बघा,
लढत
चला
अतिशय सुंदर लढत लढत आणि लढत झाली.
लढत झाली.
हा आत्ताच्या शर्यतीमध्ये डावी साईड द्या. धन्यवाद. गुलाल पंच डाव्या साईडला गुलाल द्या.
बघा जबरदस्त लढत पाहायला मिळाली आपल्याला.
पिकअप वाले आपला पिकअप जरा बाजूला घेऊन ठेवा. गाड्या स्पीडच्या तिकडे आवरणार नाही, आपल्या पिकअपचं नुकसान होईल, एखाद्या बैलाचं नुकसान होईल.
संजय
तिकडे समोरचे पिकअप आहे डाव्या रस्त्याला, ते घ्या तिकडं.
संजय शेठ ठोंबरे यांचा मथुर पळण्यासाठी निघाला.
बघा संजय शेठ ठोंबरे यांचा मधुर चालला बघा पाहिजे. चला शेवटचा राऊंड होईल. जमलेल्या गाड्या सर्व जाऊ द्या खाली.
बिंदोरचे गुलालचे मानकरी स्वर्गीय बालूशेठ पाटील 7878 मो पनवेल.